माहिती अधिकारात माहिती न दिल्यामुळे तसेच माहिती दिल्यास भ्रष्टाचार उघड होऊन कारवाईच्या भीतीने माहिती देण्यास टाळाटाळ करत असलेल्या संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाईच्या मागणीसाठी सिंचन भवनच्या मुख्य प्रवेशद्वारावर सामाजिक कार्यकर्ते शिवनाथ डावकर यांचं आजपासून आमरण उपोषण सुरू झालंय. नाशिक पाटबंधारे विभाग अंतर्गत येत असलेल्या rahta उपविभागाअंतर्गत झालेल्या कामांची माहिती मागितली, माहिती दिली नाही म्हणून प्रथम अपील केला. प्रथम अपिलात माहिती अवलोकन करण्याचा निकाल दिला. डावखर हे अवलोकन करण्यासाठी संबंधित उपविभागात गेले असता त्यांना माहिती अवलोकन करू दिली नाही म्हणून त्यांनी उपोषणाचा इशारा नाशिक पाटबंधारे विभागाला दिला. आचारसंहितेच्या कारणास्तव उपोषण सुरू करू शकले नाही, त्यामुळे त्यांनी आज दिनांक 27 मे 2024 रोजीपासून सुरू केल्याचं सांगितलंय. नाशिक पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता शहाणे मॅडम यांच्याशी भेट घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांची भेट होऊ शकली नाही. अधिकाऱ्यांच्या याच उडवाउडवीच्या आणि टोलवाटोलवीच्या कारणामुळे डावखर यांनी सिंचन भवनाच्या मुख्य प्रवेशद्वारावर आमरण उपोषण सुरू केलंय.
उपोषण कशा संदर्भात करण्यात आलं?
मी उपकार्यकारी अभियंता पाटबंधारे विभाग नाशिक यांच्याकडे यांच्या कार्यक्षेत्रात येणारे सगळे सब डिव्हिजनची माहिती मागितली होती. यांनी मुदतीत माहिती न दिल्यामुळे मी कार्यकारी अभियंता अपीली अधिकारी यांच्याकडे अपील दाखल केली. अपिलामध्ये सुनावणी झाली का यांना पत्र पाठवून अवलोकन करण्यासाठी संधी द्या. मग मला त्यांनी राहतेवाल्यांनी पत्र पाठवून कळवलं का तुम्ही या तारखेला येऊन अवलोकन करा. मला त्या तारखेला जाता नाही आलं म्हणून मी 22/3ला त्यांच्या तिथं अवलोकन करण्यासाठी गेलो असताना तिथं उपस्थित योगेश खलतकर यांनी असं सांगितलं की आमच्या कार्यालयामध्ये माहिती उपलब्ध नाही, तुम्ही सब डिव्हिजन घेऊन टाका. माझं म्हणणं असं आहे का जर तुमच्याकडे माहिती उपलब्ध नव्हती तुम्ही अवलोकन करण्यासाठी तेवढ्याला मला कशाला बोलवलं, बोलवायचं काय कारण? मग मी उपोषणचा इशारा दिला होता एक महिन्यापूर्वी, त्यांनी मुदत कमी तरी कारवाई केली नाही. आचारसंहिता चालू असल्याने मी पुढं ढकलला. पण त्यांनी मला पुन्हा पत्र पाठवलं, लेखी पत्र पाठवलं का आमच्याकडं माहिती उपलब्ध नाही, तुम्ही वरिष्ठ कार्यालयाकडे घेऊन टाका. मी त्यांच्याकडे गेलो तरी त्यांनी मला माहिती दिली नाही, म्हणून मी आज उपोषण माझा सुरू केलेला आहे. जोपर्यंत संबंधित अधिकारी आहे त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत माझं उपोषण मी सोडणार नाही.
नाही मॅडम.
महेश गायकवाड उपअभियंता राहत्याला होते, त्यांना माहिती माझ्या अंगात येईल, त्यांनी बदली करून घेतली. आता तो चार्ज आहे निकम साहेबांच्याकडे, अरुण निकम साहेबांच्याकडे आता तो चार्ज आहे, ते काही दखल घेत नाही. मी कार्यकारी अभियंता सहाने मॅडम यांना भेटण्यासाठी गेलो असता त्यांनी सांगितलं PS साहेबांना भेटा. ते PS साहेबांनी सांगितलं हे माझ्याकडे येत नाही, तुम्ही येवलकरांना भेटा. असे उडवा उडवीच्या कामं चालू आहेत. याच्यामध्ये 100% भ्रष्टाचार झालेला आहे आणि याच्यामध्ये सगळे गुंतलेले आहे. जोपर्यंत हा भ्रष्टाचार बाहेर येत नाही, ज्यांनी ज्यांनी केला आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.
माहिती उघड झाल्यास विभागाचा भ्रष्टाचार उघड होईल या भीतीमुळे संबंधित अधिकारी दुसऱ्या अधिकाऱ्याकडे आणि दुसरा पुढच्या अधिकाऱ्याकडे पाठवून फिरवाफिरवीचे कामं करत आहेत. नाशिक पाटबंधारे विभागाअंतर्गत येत असलेल्या सर्वच उपविभागांमध्ये थोड्याफार प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्यामुळे आपण माहिती अधिकारात अर्ज केले आहेत आणि rahta उपविभागाअंतर्गतही अर्ज केलाय, मात्र माहिती दिली नाही आहे. या उपविभागात देखभाल दुरुस्तीच्या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे डावकर यांनी सांगितलंय. जोपर्यंत संबंधित अधिकाऱ्यांवर चौकशी होऊन कारवाई होत नाही तोपर्यंत आपण आमरण उपोषणावर ठाम राहणार असल्याचं उपोषणकर्ते शिवनाथ डावखर यांनी सांगितलंय. Lok Rajkaranसाठी SK Patel, Nashik.